नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube channel Akshay goat farming मध्ये तुमचं सगळ्यांचं
मग आपण त्यांचा व्यायाम व्यायाम होतोय, सगळं होतंय. पण परत एक अडचण यायला लागली की बाहेर फिरवायला न्यायची. बाहेर फिरवायला न्यायची आपल्याला क्षेत्र आहे एक आपलं कमी आणि ते सगळं बागा वगैरे लावल्यामुळं, बागायत असल्यामुळं आपण दुसऱ्या क्षेत्रात जर गेलं, एखाद्याच्या कडक कुठं गेलं तर ते डायरेक्ट आई बहीण आपली काढते ते.
बरोबर. बरोबर आहे. हां. बरोबर आहे. शिव्या म्हणजे शिव्यागाळी करायची
शिव्यागाळी करायचे. मग माझ्या लक्षात यायला लागलं की हे आपणाला लाचारपणा आपणाला काय सहन होणार नाही.
म्हणजे तुमच्या स्वभावाला ती सूट होणार आहे की बाबा हां, कारण की एवढा सुशिक्षित माणूस आहे की बाबा शिर्डी हिंडून कडे जे आपल्याला अशी बोलायला तुमच्या ती स्वभावाला सूट होणार.
हा, सुटून.
बरोबर.
स्वभाव, कारण आपण जर दुसऱ्या कडेला जर नाही गेलो तर आपल्याला ते कशाला बोलते ते.
बरोबर आहे की हां, तसं.
आणि त्यात एक भांडण तंटा हे असं प्रमाण वाढायला लागलं, त्याच्यामुळं दुसऱ्या कडेला कोराला जायचं आपण ठरवलं नाही.
हां. हां. हां.
आणि थोडक्यात जे काय असेल ते 5-10 शेळ्यातनं आपलं काय असेल ते उत्पन्न काढायचं.
हं.
आणि आपला आता हाही जाळी गोटा केलेला आहे, ह्याच्या माध्यमातून आपण एवढंच उत्पन्न घेत राहायचं.
हां. म्हणजे जेवढी कमी आपली दुसऱ्याच्या रानात न जाता आपल्याला जेवढी सांभाळायची होते तेवढी 5-10 शेरडं तुम्ही तेवढी ठेवायची ठरवली.
ठेवायचं ठरवलं.
बरोबर आहे. हां.
मग आपण हाय हे या शेळ्यांना कमीत कमी 2.5 ते 3 महिन्याला जंतावरचाही डोस दिलाच पाहिजे.
हां. दिलाच पाहिजे. बरोबर आहे.
हा, जरा दिलाच पाहिजे.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या काही लसीकरण आहेत, PPR जी काय जे आपले लसीकरण आहेत, ते 4 महिन्याला 6 महिन्याला जे येते त्या ते लसीकरण पण करून घेणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. हां.
हा, आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे जी काय कमकुवत शेळी आहे किंवा एखादं पिल्लू आहे त्यांना ब्रुटान, अनेक प्रकारचे टॉनिक आहेत, ते टॉनिक पाजून थोडंसं कमकुवतपणा पण ह्यांचा जातोय.
बरोबर आहे. हां.
आणि लक्ष हे बऱ्यापैकी आपण दिलंच पाहिजे.
तर तर वेळेवर तुम्ही ह्याला औषध पाणी केलंच पाहिजे बाबा आपण.
कुठले कोणत्याही की हा औषध पाणी केलंच पाहिजे.
हां.
कारण वातावरण हे आहे ते हर हर एक म्हणजे प्रत्येक दिवसाला हे वातावरण चेंज व्हायला लागलं, त्याच्यामुळं कोणत्या ह्याच्यावरती काय होईल पर्याय ते सांगू शकत नाही आपण.
तर ते बाहेरच्या औषध पाण्याचा वगैरे ह्या आपली एवढ्या फवारण्या वगैरे आले ते त्यामुळे काय शरीरावर काय अडचण येते का आपल्याला?
येते येते येते, 100% येते. कारण सगळं जे आहे ते रासायनिक आहे आणि केमिस्ट असल्यामुळं ते आपण जे काय आपल्या समजा डाळिंब असो किंवा ज्वारी गहू बाजरी असो, त्याच्यावरती आपण सगळं रासायनिक टाकतोय.
हं. हां.
आणि रासायनिक टाकल्यामुळं वरती त्याच्या वरती फवारल्यामुळे आपण ते काय आता धान्य वगैरे असं समजा आपण काय ते धुवून घेत नाही, त्याच्यावरती सगळे ती रासायनिक प्रक्रिया केलेली असते आणि त्याच्यावरती आपल्या शरीरातलं म्हणा की जनावरांच्या पण शरीरातलं ते पूर्णपणे कॅल्शियम बंद कमी होऊन जाते.
हां. हां, हां. बरोबर आहे की. हां. बरं, म्हणजे बाहेरच्या फवारण्यामुळे त्यांच्यावर त्या शरीरावर अपायकारक होतोय म्हणायचंय तुम्हाला.
हा, परिणाम होतोयच.
बरोबर आहे. हां.
आता बघा पहिलं कुठल्या जनावरांनी कुठला आजार येत नव्हता आणि काय घरगुती आपण त्याच्यावर उपाय करत होतो.
बरोबर आहे. हां.
पण आता जनावराला पण अटॅक यायला लागले आणि हे माणसावर येते ते येते, ते जनावरावर पण अटॅक यायला लागले आणि ती अटॅक डॉक्टरांना आपण सल्ला गेलं गेलं की ह्यांच्यावर अटॅक आला म्हणून असं डॉक्टरांनी पण सांगितलं.
अ,
कारण ह्याला फक्त काय हे रासायनिक आपलं जे
तर रासायनिक गोष्टी ह्याला बाबा परिणाम करा भरपूर प्रमाणात परिणाम करायला शेळी पालनावर. तर औषध पाणी बाहेरचं तर बाधा लागलेच लागले आणि बाहेरच्या वातावरणासंग त्या औषध पाण्याला सगळं आपल्याला ह्या शेळी पालनात फाट द्यायला लागते.
होय. बरोबर. फाट द्यायला लागते.
बरोबर आहे. हा.
आणि आयुर्वेदिक आहे ते, पण आयुर्वेदिक आपल्याला ते वेळेवर भेटत नाही ते. आणि जाणकार व्यक्तीचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घेतला तरी डॉक्टर वेळेवर पण पोहोचत नाही ते. ह्या अशा म्हणजे बऱ्याचशाच गोष्टींना सामोरे जावं लागतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे की. तर नवीन शेळी पालन करणाऱ्यासाठी तुम्ही बाबा काय ह्यात तुम्ही माहिती काय देऊ शकणार? तुम्ही तुमच्या परीने बाबा कसं चालू करावं, केवढ्यापासून चालू करावं आणि कोणत्या स्टेपनं जावं? तुमचे एवढं 8-9 वर्षाचा अनुभव आहे बाबा, त्यातनं तुमच्या अनुभवातनं एवढं तुम्ही जीवन 8-9 वर्ष त्यात घालवले, तर काय सांगणार तुम्ही आमच्या मित्रांना?
त्याने म्हणजे काय करायचं की नवीन शेळी पालन आपल्या नवीन मित्रांनी जर चालू करायचं झालं तर कमीत कमी <clears throat> 5 शेळ्यापासून ते लयत लय 10 शेळ्यापासून आपण या शेळी पालन व्यवसाय स्टार्ट करू शकताय.
हा. हा.
कारण एक त्याचा आम्ही सांगणं आणि स्वतः अनुभव घेणं यात बराचसाच फरक आहे. स्वतः स्वतः अनुभव स्वतः अनुभव घेत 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 तुम्ही शेळीपालन हे वाढवू शकताय.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा.
आणि
तर तुम्हाला म्हणायचं आहे की एकदम काय करू नका बाबा, एकदम केल्यानं काय तोटा होऊ शकतो तुमच्या मते?
एकदम काय करू नका. एकदम केल्यानंतर ह्याच म्हणजे आपण करण्यामध्ये म्हणजे आम्ही इतर लोकांनी सांगण्यामध्ये आणि स्वतः करण्यामध्ये बराचसाच फरक राहतो.
हा. बरोबर आहे. होय.
हा. आणि ह्याचा थोडक्यात थोडका अनुभव घेत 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 तुम्ही परत हळूहळू वाढवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिरवण्यासाठी किंवा चारा वगैरे स्टॉक करून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
तर चारा नियोजन पाहिजे यामध्ये. पहिलं तुमचं म्हणणं असं आहे की चारा नियोजन पाहिजे बाबा यामध्ये.
चारा नियोजन. होय होय होय, बरोबर आहे. आता काय जणांचं असं म्हणणं येते की शेळ्यांना एक दिवस नाही फिरवलं तरी चालतंय, एक दिवस खुराक नाही चारलं तरी चालतंय. परंतु आपण त्यांची लेवल बघत नाही की दुधाचे, की आपण त्यांना सोडत नाही किंवा त्यांचे दूध वगैरे काढत नाही.
बरोबर आहे. हा.
तर एक दिवशी जर नाही खुराक चारलं तर त्यांची ती खाण्याची दूध देण्याची जी आहे त्याच्यावरती परिणाम होतोच. आता थोडक्यात उदाहरणार्थ सांगायला गेलं तर आपल्या जर्श्यांचं एक दिवशी जर भरडा नसेल तर कमीत कमी 4 दिवस त्यांची दुधाची लेवल तुटते.
बरोबर आहे. हा. तर बरोबर. तुम्हाला असं म्हणायचं म्हणजे बाबा त्या शेरडावरती तुमचं ध्यान पाहिजे की सकाळ संध्याकाळ चारा नियोजन, पाणी वगैरे, औषध पाणी कोणतं डरंगळाले कोणतं नाही ते, तर तुमचं ध्यान पाहिजे सगळे सगळे.
ध्यान पाहिजे, सगळं व्यवस्थित एकदम लक्ष पाहिजे. दुर्लक्ष करून किंवा दुसऱ्यावरती इसमून राहून चालत नाही. दुसऱ्यावरती कोणावर
तर तुम्हाला असं म्हणायचं की स्वतः कष्ट घेतलं पाहिजे यामध्ये.
स्वतः कष्ट घेतलं पाहिजे.
तर हा मित्रांनो बघू शकताय तुम्ही की राजूभाऊ तुम्हाला सांगतात की बाबा स्वतः पण ह्यामध्ये कष्ट घेतलं पाहिजे. तर स्वतः कष्ट घेतल्याशिवाय ह्यात काही सकट नाही. तर शेळीपालन जर करायचं असलं तर तुम्ही स्वतः कष्ट घ्या. राजूभाऊंना जसा 7-8 वर्षाचा अनुभव घेतलाय तर तुम्हाला ती सगळी माहिती सांगत आहेत बाबा. तर अजून राजूभाऊ, तर मित्रांनो मी व्हिडिओ हा इथंच थांबवतोय, जरा अडचण आल्यामुळे व्हिडिओ थांबवतोय. तर पुढला व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे मी माहिती देणार आहे काय कारण का जरा वैयक्तिक अडचण आल्यामुळे राजूभाऊची, तर राजूभाऊ बाहेर जात असल्यामुळे तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच राजूभाऊची पूर्ण इन्फॉर्मेशन.